लगेच नाही चालत ते.
हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना.
मला
तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? भाऊ बहिणीनं आपलं बाळ आज घरी येणार होतं पिंकी, तर आलेली आहे ती. तर विशेषतः म्हणजे आम्हाला तर वाटलं गाडी करून आणतील बरं का, कारण की शिजरचं पेशंट आहे. पेशंट लई धंदाकट आहे भाऊ बहिणी, टू व्हीलरवर आले ती, टू व्हीलरवर.
मम्मी तुझे डोकं इकडं.
त्यात एवढं तुम्हाला सांगते टेन्शन घ्यायसारखं नाही ना पिंकी काय त्या टाक्याचं तुझ्या काय ना, म्हणजे सुकलेलंच आहे तर उलीचं काहीतरी असतं थोडंसं पाणी बिणी.
नाही नाही एवढं की जड हे उचलायचं नाही,
हा जड तर उचलतच नाही ते ग शिजरमुळं.
जड उचलायचं नाही, हालचाल जास्त करायची नाही, ते ते वाला टाका असल्यामुळं.
हा
मम्मी माझ्या बोटात दुखतंय दुखतंय.
आणि ती साड कशाने
जेवली ना आता म्हणून काय नाही.
मी शेंग खाल्ली शेंग.
ते कोणी दवाखान्यातला भाऊ बहीण बिराड रजा ही ती. पण आता काय सव्वा महिना झाल्याशिवाय तर काय धोका येणार नाही तुम्हाला.
हम्म
दुसऱ्या बाळाचे जे हे पोराचे असतात की बाळावती बिळावती काय लेकराची,
काय मग काय ते दह्याची
पण पाणीच नाही ना त्यात, पाणी सोडलं नाही बाबाने,
होय
पाणीच नाही काय. काल तीन दिवस झाला आज पाण्याला, काल आंघोळ्या ही ती केल्या.
मम्मी डोळे टाकलं डोळे डोळे टाक
डोळा मारते का?
आले आले आजीनं बाळाला घेतलं, भाऊ बहिणीनं आजी झाले खुश.
झालं टक्के.
आता सगळं तुम्हाला सांगते, बऱ्याच भाऊ बहिणीला उत्सुकता आहे, पोरगा झाली का पोरगी झाली, पोरगा झाली का पोरगी झाली. आता आल्या ते घरी, आता आंघोळ्या पांघोळ्या बाळाचे टाळं भरून चांगले मस्तपैकी आंघोळी घालत्यात.
हम्म
त्यात आता आई घालते का पिंकीची आजी घालते काय माहिती, पिंकीची आजी पण येणार आहे जणू. ते काय बारक्यापणे तुम्हाला सांगते असं टाळा काय ती आत बोट घालून टाळा,
हा टाळ्यात बोट घालून नाक उचलते ते.
टाळ्यात बोट घालून नाक उचलते ते वाटतं. बघू आता कसं कसं काय काय होतंय. तर मी म्हणलं आता जाते म्हणलं मी, तर पिंकी काय म्हणते थांबा आता, म्हणलं कशाला थांबा आता मला पण बघू दे.
थांबा की आता बारावी पुजायची नाही, बारावी
हा बारावीला काय आई बाप असले विषय संपला, आई बाप आजी हे असल्यावर.
मावळणीने पुजायची असते बारावी पाचवी, माहिती आहे मला.
कोण म्हणलं तुला? आई बापाच्या हातनं पुसते ती, आईच्या हातनं.
मावळणीने अंग काढून बसायचं नाही.
बघितलं, आईच्या हातनं पाचवी पुजत असते ती, तेव्हा ते सटवाय आहे ना ते अक्षर टाकत असते पाचवीला.
I P I B असते की, पण मावळणी बसती, मावळण असते, कपडे घेऊन येते
मावळण असते नाव ठेवाय, नाव ठेवायला असते मावळण.
असती असती मावळण. मायरीचा माझ्या मावळणीने हे केलं होतं, पाचवी पुजली होती.
हा म्हणजे तुझ्या मावळ्याने पुजली होती, मग आता मी तुझीच मावळण आली पाहिजे.
मग कारण माझ्या बाळाच्या मावळणी उपस्थित नव्हत्या म्हणून माझी मावळण आली ती.
त्या आजीनं आईला पुजायची असते, मावळणीनं नाव ठेवायचं असतं त्याचं. आता तुम्हाला सांगते नाव काय आहे हे तर परफेक्ट हेच आहे, कन्फर्मच व्हायच्या आधी शिकायला.
हम्म
त्यामुळे तरी पण त्यांच्या आईबापाला जरी बदलायचं असेल किंवा काय असेल ते त्यांचे ते ठरवतील. होय भाऊ बहीण, तसं तर मावळणीने नावं ठेवत असतात, पण बघू आता ओलिसाक मोठं हे झाल्यानंतर ना.
तुम्हीच ठेवायचं, तुम्हीच ठेवायचे नाव आहे का नाही?
ते बंद कर.
बंद कर बाबा, परत बघ इकडं इकडं पप्पाच्या इकडं जा मामा.
मायरो, त्या मायरेचं नाव मी ठेवलंय मायरो. महेश महेश नाही, मी फक्त मायरो म्हणते. मायरो मायरू मायरो. <laughs> सव्वा महिन्याचे कपडे घेतले बहिणींना. इकडे आले का त्या.
बरी दिसते ती पण, बरी दिसते ती.
हा
ह्याला तर कानाला म्हणलं की
आता आम्हाला आंघोळ बिंघोळ घाला मस्तपैकी नटवा.
अगं कसं उसाळ्या मारते, पलीकडे पडाय दवाखान्यात
हम्म बाळ लई चाप्टर आहे, चॅप्टर आमचं बाळ.
आगाव ह्या ओसाळ्या मारतय.
हा का पिंकीन बाळ कुशाल पिंकी भावा बहिणीनं गाडीवर आली आहे. काय म्हणावं आम्ही म्हणले अजून, मी म्हणते अजूनच कसा मोठ्या गाडीचा आवाज याय नाही
हं अहो ॲम्ब्युलन्स तिथल्या पुण्याला गेल्या होत्या आणि तिथली
अजूनच. ॲम्ब्युलन्स तर नाहीच येत ग, ॲम्ब्युलन्स नाही येत.
आणि तिथं रिक्षाला बघायला गेलं तिथं पैसे जास्त सांगितले.
पेशंट पैसे जास्त सांगतात, कुठनं आणायचं आपलं जशात
हो पोरगा टाक्यावर लाता घालतोय, बदलायला लागलं तरी बी लाताच घालतोय.
आहे ना.
हं, अशा बेकरा देत जा म्हणजे पटकीनं तुला पचन होईल.
कसं आहे हाय कसं तुमचं घरदार कसं आहे?
गरम पाणी
औ पाजलंय आता तपले आहे ना. माझी मांडी टुसती त्याला वाटतं, लय कसलं की व्हायला लागलं या.
नाही झोप
आहे का? अगो वाग
त्याला असं धरा की पोटापाशी बघा बघा कसं बसतोय.
आग वाग आग वाग आग वाग
आगल वग कराय नव्हतंच कोण आतापर्यंत.
आग
मायरी झाली मोठी तर तवर तिलाच करत होतो आगल वग.
आग वाग काय ग आग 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 लय बेकार परिस्थिती झाली. बाया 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 लयच नवाल झालं. झोपू द्या ना ते म्हणत असेल, झोपू द्या ना ते काय त्या दवाखान्यात मी झोपत हो पोरग म्हण.
अहो सकाळपासून सकाळी पहाटेची झोपला रात्री तुम्हाला सांगते ते सकाळी मी येताना उठला शी केली.
दिला बाळाला भाऊ बहिणी तपल्या आईकडं, त्याला झोप लागली कारण की आता सकाळ सकाळी निघाली असलेली. डॉक्टरने काय सांगितलं ग पिंके?
काय नाही एक टाकावाला आहे ना त्याला ड्रेसिंग करायची दिसायला.
दिसा जाऊन ते होय ते खाल्लं की तुला सांगते भरून निघाल ओके मध्ये सगळं.
कशा ह्याला आंघोळ आता झोपल्यावर कशा ह्याला आंघोळ घालायची बाळाला?
ह्याला चोळा चोळायचं, टाळू ही भरायची,
बाळाच हे आहे आगाव आहे, आगाव लय बाळ. तो कसं करतोय
हळू करत रातभर होकारा देत उभा होकारा.
कबुतराच कबुतराचा पिलू कसं गरागत तसं. असू द्या चला.
तिथं होती की कबूतर.
आजी पण लय वाढव घेऊन बसली ती भाऊ बहिणीनं बाळाला. माझी आई पिंकीची सासू, बाळाची आजी.
हम्म गेले पाडायला घरात पियाला घेतलं ना मी गेले.
खेळवत होती. पूनम ताईचा फोन आलता.
पूनम ताईला तर किती खेळून किती नाही होतंय, मोबाईल मधून बसून खेळू वाटतंय.
चुंगुलो मुंगुलो टोंगुलो पुंगुलो. बारक्या लेकराचं कसं असतं, लय नावाला होऊन बसतं. आणि हा आनंदच एक वेगळा असतोय.
आनंदच वेगळा.
ती बसली बाबा बघत काहीतरी ओंबड सहा ही कसलं गाणं बुके टिवळ बोली का.
त्याला आता चांगलं तेल आणि गरम करून चोळायचा, मग झोपल बघा निवांत ते.
हम्म हम्म
मी पण आता मला तर आंघोळ नाही करायची, पण गरम पाण्याने आत पुसते समजा असे.
होय ना,
मला बी ताटल्यागत झालंय असं वाटते करावे आंघोळ, पण कराय नाही सांगितले.
पण नाही ना आंघोळ, पाणी होतं टाक्यात, आंघोळ नाही ते करत.
आंघोळीच्या आणखी तीन दिवस तर नादी नाही लागायची.
हम्म त्याला ती पण असं काहीतरी हे करायचं, आडवं धरायचं टाक्यांना.
हम्म.
बरं असू दे चला भाऊ बहिणींना. हाय पिंकी, पिंकी झोपव गडीभर बाळाला. हम्म
हो त्याला झोप बाबा.
बघते मी पण चालली. ती आव्यानं काय केलंय माझं फोन पे बंद पाडून ठेवलेलं आहे, त्यात नाही जवळ माझ्याकडे एक रुपया बी नाही. ती माहिती तुम्हाला सांगते कालपासून मला मागते ती ह्याचं कॅश पेन मागते, कालच्यानं मला मागते, पण पैसा काय जवळ नाही. ते पडले फोन पे चोवीस तासाचं, तर त्याला हे सांगतंय काय करावं काय नाही कळा नाही मला झालंय. झोपले काय का ही येऊन? हा
काय करू? मला बाय बेस वाटतंय, माझा हात पाय थरथर कापत्यात, पोराला बाळसं बी नाही एवढं एवढंच आहे.
अगं त्याला काय प्यायचंय?
हं.
सगळ्याच गोष्टीत प्यायची म्हणल्या कसं व्हायचं तुझं?
एवढं एवढं तर बाळ
मग काय एवढं एवढंसं मग ते आता खाऊन पिऊनच होणार आहे त्याच्यात बाळसही येणार आहे त्याला.
ते काय करू पोटाला?
मी आहे की एवढं प्यायचं म्हणल्यावर कसं व्हायचं ग तुझं?
पण लहान लेकराच्या तोंडात ह्या पाणी जाऊ देत नाही.
नाही जाय नाही जात नागतंय काय एवढी बारकी आहे बाई, चार लेकरं खेळा ही केलीच की.
आपल्या इच्छा आपल्या सगळं. अगं तवा चांगली होती मी दणदणीत.
मग आता तर काय झालंय? असू दे चल पाणी बिणी ठेवू आपण झालं त्याला लेकराला आंघोळ. पिंकीला तर काय आंघोळ नाही करायची भाऊ बहिणीला टाक्यामुळं, तिला नाही करायची आंघोळ.
टाका हे असतात ना वल्ल, त्यामुळे त्यात आवडायला माहित नाही अजून बाळा घरी आलेलं.
माझा भाऊ म्हणून हातपाय थरथर कापतात, मग मला भीती वाटते त्या बाळाची.
आय भीती, कारण की तिचा आधीच हातपाय थरथर कापते, तिला चक्कर येते.
ला
तिला मी म्हणलं मी आहे की तू नुसतं ही कर, मी धरते की. जास्त आपण उगा आपण असं कसं आहे माहिती आहे का, जे लय जी रगडून रगडून घालतो ना तसे घालायचेच नाही. पिंकीची आजी येणार आहे की मग ती घालल, पण तुरत आपलं घालल उद्या बिद्या, पण तुरत आपण घालू असं करू आहे का नाही. मनुष्याने म्हणलं मी त्या भाकरीचं भांडं कुठे गेलं, मी ठेवलं होतं की त्या भाकरी भांडी
पहिलं काय वाटत नव्हतं मला, पण ते आता माझं ते
नाही, ते पण गॅसवरच पाणी ठेवा
बीपीमुळं शुगरमुळं ते अंग थरथर कापतंय भावा बहिणीनं, तर मला भीती वाटते त्या लहान लेकराची.
नाही. त्याला काय भ्यायचंय, त्याला काय भ्यायचंय तेव्हा. होय गॅसवर त्याच्यापुरतंच पाणी ठेवू. त्याला आहे का नाही तुला सांगते, त्या बाळाला तुला सांगते दहा दिवस आहे त्याला आंघोळ नाही जन्मल्यापासून, म्हणून त्याला बाळाला आंघोळ घालू आपण, झोपल मग ती निवांत असं करू. त्याला ही लेकराला तुला सांगते बोकळ बोकळ वाटेल ग, म्हणून त्यासाठी मी म्हणते मी आहे की तू घाल नुसते, मी तिथं बसते. ते पण त्याला लेकराला तुम्हाला सांगते तर जॉन्सन बेबी साबण हे ते आणाय जावं, आणावं लागल, जाऊ सांगावं लागल. टाळ भरायला त्याला कुठलं असतंय
खोबऱ्या तेल बी बसतात, गोड्या तेलात
गोडा त्याला खोबरं त्याला ना भरून येते टाळ,
कोणचं बी लावते.
म्हणजे त्याला आणायला लावायला जॉन्सन बेबी साबण, जॉन्सन बेबी पावडर, काज काजळ आता ते म्हणते ते घरीच पाडायचंय म्हणून. बघू आता कसं कसं होतंय आपलं. तर पाणी भरवं का मासलं म्हणजे काय वाटत नाही हो, आहे का? पाण्याची टंटाय.